नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दीक्षाभूमीच्या भूमिगत वाहनतळाला अनुयायांचा विरोध, फडणवीसांची कामाला स्थगितीची घोषणा. नागपुरातील दीक्षाभूमीच्या भूमिगत वाहनतळाला विरोध करीत हजारो अनुयायी एकत्र आले व त्यांनी वाहनतळघराचे काम सोमवारी बंद पाडले. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन या कामाला स्थगिती देत असल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्या दीक्षाभूमीवर देश विदेशातील लाखो अनुयायी दरवर्षी विजयादशमीला येतात. त्यामुळे दीक्षाभूमी एकात्मिक विकास प्रकल्पाअंतर्गत येथील विकासाची योजना आखण्यात आली. सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून भूमिगत वाहनतळाचे काम सुरू झाले, परंतु प्रस्तावित वाहनतळास दीक्षाभूमीला धोकादायक ठरू शकते, येऊ नये अशी मागणी करीत हजारो आंबेडकरी अनुयायी दीक्षाभूमीवर दुपारी दोनच्या सुमारास एकत्र आले. डॉक्टर बाबासाहेबांच्या ऐतिहासिक धम्मघोषणेनंतर बौद्ध धम्माचे प्रेरणास्थान ठरलेल्या दीक्षाभूमी हे स्थळ ऐतिहासिक झालेले आहे, परंतु त्यावर दीक्षाभूमीत हडपण्याचा हा डाव उधळण्यासाठी संविधानिक मार्गाने दीक्षाभूमी संघर्ष समिती स्थापन करण्यात आली, असे समितीच्या सदस्यांनी म्हटले आहे. सभेत नितीनजी राऊत यांनी नारायण कुचे यांनी या संदर्भात औचित्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर विकास आराखडा दीक्षाभूमी स्मारक समितीचे अंतिम केलेला आहे. त्यासाठी सरकारने केवळ दोनशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मात्र लोकभावना विचारात घेऊन या कामाला स्थगिती देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मागणी मान्य झाल्याचे दीक्षाभूमीच्या आराखड्यात स्मारक समितीच्या समितीचे तयार करण्यात आलेली आहे. यात आक्षेप असतील तर ते ऐकून घेतले पाहिजे. काम कसे व्हावे याबाबत सरकारला आग्रह नाही. लोकांनी तज्ज्ञांशी सल्ला घेऊन ठरवावे. राज्य सरकार कुठलाही निर्णय घेणार नाही, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. एक लाख चौरस फुटामध्ये अधिक जागेवर हे भूमिगत पार्किंगचे काम सुरू आहे. एकशे शेहेचाळीस कार आणि नऊशे दोन दुचाकी राहतील अशी या पार्किंगची क्षमता आहे.
वरील भाग पूर्वीसारखा पोकळ राहणार आहे. या बांधकामाचा स्तूपाचा कोणताही धोका नाही, असे एन एस आर डीने म्हटले आहे. दीक्षाभूमीच्या एकूण विकास आराखड्यासाठी राज्य सरकारने दोनशे कोटीचा निधी मंजूर केला आहे. ही विकासकामे स्मारक समितीच्या निर्णयानुसार होत आहे, असे राज्य सरकारने स्पष्ट केले. स्मारक समितीच्या अनुयायांना विश्वासात घेतलेले नाही. ही समिती बरखास्त करण्यात यावी, अशी आंदोलकांनी मागणी केलेली आहे. स्मारक समितीच्या सदस्यांनी समाजातील नेते आणि प्रमुख अनुयायांसोबत चर्चा करण्यास प्रयत्न केला, परंतु त्यातून तोडगा निघालेला नाही. स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई तसेच विलास गजघाटे, डॉक्टर प्रदीप आगलावे, सुधीर फुलझेले, प्राध्यापक डी जी दाभाडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जगभरातील बौद्ध अनुयायांचे श्रद्धास्थान असलेल्या दीक्षाभूमीने सोमवारी शेकडो आंदोलकांचा प्रक्षोभ अनुभवला. या पवित्र स्थळी विकासाअंतर्गत सुरू असलेल्या भूमिगत पार्किंगच्या बांधकामाविरोधात अनुयायांनी आक्रमक भूमिका घेतली व भूमिगत पार्किंगमुळे दीक्षाभूमीवरील स्तूपाला धोका निर्माण होईल, त्यामुळे हे काम तातडीने बंद करावे, अशी मागणी यातून करण्यात आली. स्तूपाच्या परिसरात राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात पडसाद उमटले.
ये इसको मेन टापू बना के यहाँ से फतवा जारी होना, वो इसको मेन टापू बना के नागपुर सिटी में
वो जैसा मुसलमानों को उसके मछली को फतवा जारी होता।
एक नहीं,
हाँ, एक फैमिली का होना,
फैमिली का एक बनना चाहिए, चंद्रपुर में भी एक चाहिए।
हाँ,
और फिर रिजल्ट नहीं आया,
बिना बिना आंबेडकर के हो ही नहीं सकता ना.
काम ही नहीं हो सकता.
वहाँ तो बोले आए नहीं ना,
नहीं, और फिर अच्छे क्षेत्र का रिजल्ट नहीं आया तो फिर गुलामी करने की बात है, है ना, सब मानेंगे हम.
वो आए वो वो जाता वो अंधेरी जाता वो
आएंगे ना, वो आएंगे तो फिर
कितने बजे आएंगे? अभी एक बज गया ना.
करस्पॉन्डन्स सचिव बघतात. आता भाषण करू नका तुम्ही.
नाही, एक मिनिट, नाही नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. यांचं म्हणणं एक- एक- एक मिनिट, बोला, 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 बोला.
आता बोलू द्या, Having agreed, having, having announced, now you cannot go back.
एक मिनिट, ऐकून घ्या.
लक्षात घ्या.
ऐकून घ्या, मला बोलू देत नाही.
बोला बोला बोलू द्या ना एका एकाला.
दादा, बोलू मला बोलू दिलं तर
द्या.
थांबा, शांत घ्या जरा.
आज अध्यक्ष नाही आहे म्हणून आम्ही कमीत कमी सहा लोक तर सह्या करतो.
सहा लोक सहाय्य करतो.
बस.
अध्यक्ष आम्ही सहा सहाय्य करतो.
हा,
अध्यक्षाच्या अनुपस्थितीत
समजून तरी आम्ही काम राहिलो होतो.
अरे झाला, अध्यक्षाची वेगळी सही घेऊन घ्या त्यांच्याकडून. एवढा जेवढा मोर्चा आमच्याकडे काढला तेवढा अध्यक्षाची वेगळी सही घ्या, आम्ही सहा लोक सह्या देतो.
समिती एम्पॉवर्ड आहे, ते निर्णय घेतील, ते साथ देतील. काळजी करायची नाही.
चर्चा करायची
चर्चा नाही करायची.
चर्चा
तुम्ही सांगा, कोण पाच लोक टायपिंग आहे, तर इथे ठराव करावा लागेल.
बघा.
तसं पाहिलं तर समितीच्या व्यतिरिक्त कोणी हजर राहू शकत नाही, पण तरी आम्ही पाच लोक राहू देतो. आपण ड्राफ्टिंग करू पाच लोक आणि मग सह्या घेऊ. पण पाच लोक तर थांबा पहिले.
आता हे आले सगळे सर. यांना परत ह्याच्यातलं कुणीच इन्व्हॉल्व नाही होणार. कुणी बोलणार नाही, काय नाही.
एक तर- हा. आता बस बस, नाही, डोक डोक साहेब बस आता.
ही ही जी कमिटी
नाही, नाही, डोक साहेब आहे.
विषय समजून नाही, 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 पहिले एक मिनिट विषय समजून घ्या.
हा, समजून घ्या. हा,
तुम्ही विषय तर समजून घ्या. ट्रस्टीनं पत्र दिल्यानं काम थांबत नसतं. तुम्ही आम्हाला ज्या ज्या एजन्सीनं काम घेतलंय, ज्या मान- नगरपालिकेच्या न्याय या- न्यायपालिका न्यायपालिकेने काम घेतलं, त्याचं पत्र पाहिजे, काम बंद. तसं आंदोलन थांबणार नाही.
आम्ही कसं देणार? आम्ही त्यांना पत्र लिहून मनोजी साहेब.
तुम्ही पत्र द्या.
ऐका ऐका सरजी.
आमचं ऐकता तुम्ही? आमचं ऐकता का?
आपण मोर्चा कोणासाठी काढला आता इथं? कोणासाठी काढला? दोन मिनिटं. टायपिंग चालू आहे.
सगळे सही झाला की त्यांच्या सहीने झाला?
ऐका, ऐका, ऐका. ए, सगळे ऐका जरा एक मिनिट. तुम्ही काही नंतर आले, काही दादा.
सचिव आहेत ना?
थांब जरा, शांत व्हा.
हे बघा, सर्व जनता आलेली आहे, कुठला एक पक्ष नाहीये.
बरोबर.
ह्या प- वास्तूचा मालक सर्व आपली जनता आहे.
राईट.
आता याच्यामध्ये सर्व जनतेने समजा कुठलंही पण असेल तर कमिटी असते, कमिटीला अधिकार दिलेला आहे. कमिटी समजा ज्यावेळेस शासनाने काम चालू केलं तर कमिटीची संमती घेतल्याशिवाय चालू केलं. आता ज्या पद्धतीने चालू झालं, ते जर म्हणतायत आम्ही बंद करण्याचा प्रयत्न करतो, तर त्या पद्धतीने ते करतील ना. फक्त पत्र ते जर म्हणले द्यायला तयार आहेत तसं नाही.
एक मिनिट,
आता डायरेक्ट तुम्ही जर म्हणायला लागले,
नाही नाही.
विनाकारण विरोधाला विरोध करू नका.
तेरा तारखेपासून वेळ दिला ना साहेब.
ऐका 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 जरा, हट्टीपणा नका करू या गोष्टीतला.
नाही, एक मिनिट. दोन प्रश्न आले, एक मिनिट. दोन प्रश्न आले. एक तर गोडगाडे साहेब म्हणतात की अध्यक्ष नाही आहे, पण अध्यक्ष जरी नसले तरी जेवढे इथे ट्रस्टीज आहेत ते ट्रस्टी सही करतील आणि हे काम बंद पडावं अशा प्रकारचं आम्ही एम I M I पत्र लिहिलं.
Yes.
आता आम्हाला हक्क नाही आहे, पण आम्हाला हक्क नसताना आम्ही पत्र देतो.
तेच पाहिजे.
तिकडे वेगळा मोर्चा काढा तुम्ही.
सर, त्याच्या एक मिनट, मैं आपको बता रहा हूँ, मैं लगभग हर मीटिंग मैंने अटेंड किया है.
सचिव आहे तिथं.
जिस दिन से आंदोलन हुआ, उसके पहले भी पिछले साल क्या सर, एक मिनट.
व्हिडिओ नाही, हे कसं आहे, viral होतं.
एक एक मिनट.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.